सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 22 ऑगस्ट 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9156865791. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने प्रभागाच्या भौगोलिक सीमा निश्चित करण्याचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. महाराष्ट्र शासनाने सातारा जिल्हा परिषद निवडणूक विभाग व 11 पंचायत समिती निर्वाचक गणाची अंतिम प्रभाग रचना दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी शासन राजपत्रात प्रसिद्ध करण्याबाबत आदेशित केलेले आहे. तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, जिल्हा परिषद सातारा, जिल्हाधिकारी कार्यालय तसेच सातारा जिल्ह्याचे अधिकृत संकेतस्थळ satara.nic.in वर सर्वसामान्यांना पाहावयास उपलब्ध केलेले आहे. महाराष्ट्राने दख्खनी राजकारण आपलेसे करणे ही काळाची गरज, प्राचार्य डॉक्टर नीरज हातेकर. पुरोगामी आणि कष्टकरी चळवळीने रोजगार, आरोग्य, शिक्षण, गृहनिर्माण या ऐहिक विषयांबरोबरच किंबहुना त्या पलीकडे जाऊन योग्य त्या अस्मितेची जोड देत आंदोलन केले पाहिजे. यासाठी उत्तर भारतीय हिंदी पट्ट्याच्या सांस्कृतिक आक्रमण रोखताना दक्षिण आणि पूर्वोत्तर भारतीय सांस्कृतिक वैविध्याचा आधार घेता येईल. महाराष्ट्राने दख्खनी राजकारण आपलेसे करणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत, मुंबई विद्यापीठाचे अर्थशास्त्र विभागाचे माजी प्रमुख प्राचार्य डॉक्टर नीरज हातेकर यांनी सातारा येथे बोलताना व्यक्त केले. परिवर्तनवादी संघटना समन्वय समिती सातारा व राष्ट्रीय जागर अभियान सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक कॉम्रेड शेख काका व डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त सामाजिक चळवळीपुढील आव्हान या विषयावर प्राचार्य डॉक्टर नीरज हातेकर बोलत होते. जादूटोणा विरोधी कायदा देशभरात लागू करा, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, पुरोगामी विचार संघटनांची मागणी. देशभरातल्या वाढत्या बुवाबाजीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर जादूटोणी विरोधी कायदा देशभरात लागू करावा अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि पुरोगामी विचार संघटनांच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या खुनाच्या सूत्रधारांचा शोध घ्यावा व या संदर्भातील तीन मागण्या सरकारपर्यंत पोहोचवा अशी मागणी निवेदन कराडचे तहसीलदार यांना महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने देण्यात आले. साताऱ्यातील ज्येष्ठ नागरिक संघांचे डीजे विरोधी आंदोलन. राज्य शासनाला सद्बुद्धी येवो यासाठी पंचमुखी गणेश मंदिर येथे महाआरतीचे आयोजन. साताऱ्यातील 16 ज्येष्ठ नागरिक संघांतर्फे डीजे विरोधी आंदोलन गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. राज्य शासनाला सद्बुद्धी येवो यासाठी पंचमुखी गणेश मंदिर येथे आज ज्येष्ठ नागरिक संघांतर्फे महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डीजे बंदी करा, लेझर लाईट बंदी करा अशा मागण्या ज्येष्ठ नागरिक संघातर्फे करण्यात आल्या. कराडला सर्व जाती धर्माच्या युवकांच्या मदत कार्याने गणेश मूर्ती सुरक्षित स्थळी. कराड येथे पुरामुळे सार्वजनिक गणेश मंडळांच्या 6 फुटापासून सुमारे 30 फुटापर्यंत जवळपास 200हून अधिक गणेश मूर्ती पाण्यात भिजून वाहून जाण्याची शक्यता होती. कराडातील सर्व जाती धर्माच्या युवकांनी कुंभार समाजातील कारागिरांसाठी धोधो पावसात 8 तास मदत कार्य राबवत 200हून अधिक गणेश मूर्ती सुरक्षित स्थळी हलवल्या. याबाबत त्यांचे समाजातील सर्व स्तरातून कौतुक होत आहे. साताऱ्यात बचत गटाच्या माध्यमातून व्याजाचे आमिष दाखवून 12 महिलांना 5,14,000 रुपयांचा गंडा.
बचत गटाच्या माध्यमातून पैसे गुंतवण्यास सांगून त्यावर 2% व्याज होतो अशा आमिष दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात महिलेवर गुन्हा दाखल झाला आहे. या महिलेने साताऱ्यातील 12 महिलांना 5,14,000 रुपयांचा गंडा घातला आहे. सारिका रमेश जाधव, वय 36, राहणार केसरकरपेठ, सातारा यांनी सारिका संदीप भोसले, राहणार मंगळपेठ, सातारा या महिलेविरुद्ध तक्रार दिली आहे. ही घटना डिसेंबर 2019 ते डिसेंबर 2024 या कालावधीत घडली आहे. फसवणूक झालेल्या महिलांमध्ये मायलेकी, मैत्रिणी, भावजाई असा गोतावळा आहे. यामध्ये सुप्रिया जाधव, सत्वशीला जाधव, मयुरी ताटे, अंजली जाधव, सावली घोरपडे, काजल जाधव, मनीषा जाधव, गीतांजली जाधव, भक्ती यादव, कांता गडगे या महिलांचा समावेश आहे. या सर्व महिला दरमहा 200, 500, 1000 रुपये बचत गटासाठी भरत होते. सातारा बसस्थानक परिसरातून मंगळसूत्राची चोरी. सातारा बसस्थानक परिसरातून अज्ञात चोरट्याने मंगळसूत्राची चोरी केल्याची तक्रार सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. दिनांक 19 ऑगस्ट रोजी दुपारी ही घटना घडली आहे. छाया अशोक कदम, वय 56, राहणार कडवे बुद्रुक, तालुका पाटण या महिलेचे 55,000 रुपये किमतीचे मिनी मंगळसूत्र चोरट्यांनी चोरून नेले. नागठाणे येथे भर दिवसा बंद घर फोडून 5 तोळे सोन्याचे दागिने लंपास. नागठाणे, तालुका सातारा येथे भर दिवसा बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 5 तोळे सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारला आहे. ही घटना बुधवारी दुपारी 3 ते रात्री 10च्या दरम्यान घडली. या घटनेची फिर्याद विशाल अशोकराजे, राहणार नागठाणे, तालुका सातारा यांनी बोरगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. मलकापूर येथील हॉटेल व्यावसायिकाची परप्रांतीयाकडून 27 लाखांची फसवणूक. कार विकत घेतो असे खोटे सांगून राजस्थानमधील 8 जणांसह पंजाबमधील एकाने मलकापूरमधील हॉटेल व्यावसायिकाची फसवणूक केली. कार ताब्यात ठेवून हॉटेलमध्ये मुक्काम करत जेवणाचे बिल न देता 27,50,000ची फसवणूक केल्याप्रकरणी रासिक मोहम्मद मलबारी, संगमनगर, मलकापूर यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कराड मसूर रस्त्यावरील खड्ड्यांमुळे कोपर्डी हवेली येथील ग्रामस्थ संतप्त, प्रशासनाला दिला रास्ता रोकोचा इशारा. कोपर्डी हवेली, तालुका कराड मसूर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने प्रवाशांचे हाल होत असताना कोपर्डी हवेली गावातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. गावातील या खड्ड्यांमुळे अनेक दुचाकीस्वार पडल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. या खड्ड्यांमुळे निर्माण होणाऱ्या धोक्याकडे प्रशासनाचे लक्ष वेधत ग्रामस्थांनी तातडीने खड्डे बुजवण्याची मागणी केली आहे आणि रास्ता रोको आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.